नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाची कुरडई कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि तेही एकट्याने, कोणी मदतीला नसताना चीक कसा काढायचा, पांढरी शुभ्र तिप्पट फुलणारी कुरडई कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला पाहूया. तर बघा, इथं मी अडीच किलो गहू घेतले आहेत आणि हे गहू स्वच्छ करून घेतले आहेत आणि हे गहू जुने आहेत. असे जुने गहू घेतले की चीक भरपूर पडतो आणि कुरडयासुद्धा भरपूर होतात आणि कुरडया चवीला छान होतात. आता हे गहू दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी नळाखाली हे गहू स्वच्छ धुवून घेणार आहे आणि दोन तीन वेळा धुवून घेणार आहे. असे चोळून चोळून दोन तीन पाण्याने हे गहू धुवून घ्यायचे आहे, म्हणजे गव्हावरील पावडर, धूळ, घाण असते ती निघून जाते. तर बघा, हे गहू मी दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि गहू बुडून दोन कांड्या वर पाणी आहे, असे भरपूर पाणी घालून ठेवायचे आहे, म्हणजे आपले गहू छान भिजतात. आता या पातेल्यावर झाकण ठेवायचे आहे. आता हे गहू चार दिवस असे पाण्यात भिजत घालायचे आहेत, पण दररोज सकाळी किंवा संध्याकाळी या गव्हातील पाणी बदलायचे आहे. दररोज गव्हातील पाणी नाही बदलले तर या गव्हाला फेस येतो आणि पाण्याचा वास येतो आणि मग कुरवड्यांना सुद्धा घाण वास येतो, म्हणून दररोज पाणी बदलायचे आहे. आत्ता दुपारचे एक वाजले आहेत आणि मी हे गहू दुपारी एक वाजता पाण्यात टाकले आहेत. आता मी याचे उद्या सकाळी पाणी बदलून दुसरे पाणी ठेवणार आहे आणि दुसऱ्यांदा सुद्धा असेच भरपूर पाणी ठेवायचे आहे. आता मी तुम्हाला हे गहू चार दिवस भिजल्यानंतरच दाखवणार आहे याचा चीक कसा काढायचा. तर बघा, इथं आपलं गहू भिजत घातलेलं चार दिवस पूर्ण झाले आहेत आणि आजचा पाचवा दिवस आहे. सकाळी मी याच्यावलं पाणी काढून घेतलं होतं आणि दुसरं नवीन पाणी घातलं होतं. असे पाच दिवस गहू भिजवून घेतले की गहू छान भिजतात. आणि बघा, गहू दाबला की याच्यातून चीक बाहेर येत आहे. गव्हामध्ये भरपूर चीक तयार झाला आहे. असं पाचव्या दिवशीच गहू आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आता मी याच्यावरचं पाणी काढून घेणार आहे. तर काही गहू असे वर आले आहेत. चाळण घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये या गव्हाचं पाणी काढून घ्यायचं आहे.
सर्व पाणी काढून टाकायचं आहे. आता थोडे थोडे गहू या मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे की एकट्याने गव्हाच्या कुरडया कशा बनवायच्या. आणि आता सुरुवातीला पाणी न घालता एक दोन मिनिट वाटून घ्यायचं आहे. तर बघा, असं एक दोन मिनिट वाटून घेतलं. आता थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर बघा, असं हे वाटून घेतलं आहे. आता असं एक मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि हे सर्व गहू असे वाटून वाटून या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण सर्व गहू वाटल्यानंतर हे गाळणार आहोत. तर बघा, या पद्धतीने मी सर्व गहू वाटून घेणार आहे. तर बघा, इथे माझे सर्व गहू मिक्सरवर वाटून झाले आहेत आणि गहू वाटण्यासाठी मला एक चरवी पाणी लागले. गहू वाटून झाले की लगेचच मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिकट होत नाही. तर आता हे आपण गाळून घेणार आहोत. तर इथं मी चीक गाळून घेण्यासाठी पुरण वाटायची चाळण घेतली आहे आणि हाताला व या चाळणीला तेल लावून घेतले आहे. आता त्यानंतर बघा, एकट्याने चीक कसा गाळायचा आहे. तर इथे मी दोन काट्या घेतल्या आहेत. आता या काठीवर ही चाळण ठेवून घेणार आहे. अशी चाळण व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. मदत करायला कोणी नसेल तर ही हे असं जुगाड करायचं आहे. आणि त्यानंतर याच्यातील असा थोडा थोडा चीक या गाळणीवर घालायचा आहे आणि हाताने असं करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा, हा चीक पातेल्यात जमा होतो आणि वर आपल्या गव्हाचा चोथा शिल्लक राहतो. बघा, आपले गहू एवढे छान भिजले आहेत की याचा फक्त चोथाच शिल्लक राहिला आहे, याच्यात गहू बिलकुल सुद्धा शिल्लक राहिले नाहीत. आता हा चोथा असा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे.
बघा, मी पिळून घेतलं आहे. अगदी हलकं फुलकं कापसासारखा हा चोथा शिल्लक राहिला आहे. एवढा छान या गव्हातील चीक निघाला आहे. याच पद्धतीने आपण जे सर्व गहू वाटून घेतले आहेत ते या चाळणीवर घालून असे पिळून घ्यायचे आहेत. तर बघा, सर्व चीक गाळून घेतलं आहे. आता पुन्हा इथे मी असे दुसरे पातेले घेतले आहे. आता पुन्हा याला गाळून घ्यायचं आहे. असं हलवून गाळायचं आहे, म्हणजे तळाला बघा तळाला चीक जमा झाला आहे. बघा, पुन्हा गाळलं तर गव्हाचा एवढा चोथा निघाला. आणि आता या पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर हे पातेले असेच ठेवून द्यायचे आहे, म्हणजे आपला चीक तळाला राहील आणि पाण्याची निवळी वर येईल. आता आपण हे सकाळ पाहणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा आपण हा चीक पाहणार आहोत. तर चीक खाली तळाला बसला आहे आणि याचं स्वच्छ पाणी वर आलं आहे. आता हे पाणी असं हळूवार काढून टाकायचं आहे. आणि आता असं एखादं भातवाडी किंवा उलातनं घ्यायचं आहे आणि हा चीक सर्व फोडून घ्यायचा आहे. पातेल्याच्या तळाला चीक जमा झालेला असतो आणि तो घट्ट असतो, हाताने फुटत नाही. या चिकाच्या गुटळ्या राहून द्यायच्या नाहीत. हा चीक सर्व फोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आता असं घरातील एखादं पातेलं घ्यायचं आहे आणि पातेल्याने हा चीक मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचे परफेक्ट प्रमाण कळते. तर बघा, बरोबर एक पातेलं चीक आहे. तर बघा, इथं मी ज्या पातेल्याने चीक मोजला होता त्याच पातेल्यात पातेलं भरून पाणी घेतलं आहे. जेवढा आपला चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. चीक गरगटण्यासाठी असं मी मोठं पातेलं चुलीवर ठेवलं आहे आणि आता या पातेल्यात हे एक पातेलं भरून पाणी घातलं आहे. जेवढा चीक आहे तेवढं पाणी घातलं आहे. असं मोठं पातेलं घेतलं की आपल्याला चीक गरगटायला बरं पडतं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर बघा, इथं आपलं पाणी छान सळसळ करू लागलं आहे. आता या पाण्यातील तांब्याभर पाणी मी काढून घेणार आहे. अर्धा लिटरचा तांब्या आहे. हे पाणी का काढले आहे तर कधी कधी चिकावरचं पाणी सर्व निघत नाही आणि चीक पातळ होतो. आणि जर आपण त्या पाण्यासहित चिकाचे पीठ गरगटले तर मग आपण ठेवलेला पाण्याचा अंदाज कधी कधी जास्त होतो, म्हणून हे असं पाणी काढून ठेवायचं आहे. लागलं तर घालायला सुद्धा येतं. आता इथे मी पसाभर मीठ घालणार आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला, पण वाळवणीच्या पदार्थांना मीठ थोडं कमीच घालावं. आता बघा, जाळाचे प्रमाण मीडियम करायचे आहे आणि बघा मी हे कसं गरगटणार आहे. तर मी हे अगोदर असं सर्व पटकन ओतून घेणार आहे आणि त्यानंतर याला फिरक्याने असं हलवत राहणार आहे. आता यावेळेस आपल्याला जाळ भरपूर लावायचा आहे. चीक ओतून घेतल्यानंतर आता मी इथे चुलीला जाळ भरपूर लावला आहे आणि असं फिरक्याने हा चीक घाटून घेणार आहे. जोपर्यंत हा चीक घट्ट होत नाही तोपर्यंत मी एकसारखं असं फिरक्याने घाटून घेणार आहे. जर तुम्ही गॅसवर करणार असाल तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, कारण गॅसचा जाळ जास्त असतो, चुलीचा जाळ थोडा कमी लागतो. तर बघा, मी तुम्हाला एकटीने कुरडया कशा बनवायच्या हे दाखवत आहे. मी चीक सुद्धा एकटीने काढून दाखवला आणि चीक सुद्धा एकटीच गरगटत आहे. जोपर्यंत आपलं हे पीठ छान घट्ट होत नाही तोपर्यंत जाळ कमी करायचा नाही. तर बघा, आपल्या चिकामध्ये जास्त पाणी होतं. मी तांब्यावर पाणी काढून ठेवलं म्हणून हे पाण्याचे प्रमाण व्यवस्थित झाले आहे. जर तुम्ही असं फिरक्याने घाटायचं बंद केलं तर मग बुडाला चीक लागू शकतो, करपू शकतो. तर बघा, इथे पाच मिनिट सुद्धा झाली नाहीत आणि हे छान घट्ट होऊ लागलं आहे. बघा, मी असं एकसारखं फिरक्याने हलवून घेत आहे, त्याच्यामुळे एकही गुठळी झाली नाही. असा थोडासा घाटायचा त्रास घेतला की पीठ आपलं छान शिजतं, गुटोळ्या होत नाहीत, पातेल्याच्या बुडाला पीठ करपत नाही. तर बघा, सात ते आठ मिनिटे मी जाळ भरपूर लावून फिरक्याने असं सतत एकसारखं हलवत राहून हे पीठ हे पीठ छान असं एकसारखं करून घेतलं आहे. तर बघा, याच्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या नाहीत. आता हे पीठ तसं तर शिजलंच आहे, पण थोडंसं याच्यावर आपण झाकण ठेवून दहा मिनिटे याला वाफ देणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एकदम कमी जाळ लावून हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
दहा मिनिटानंतर.
तर असं थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आहे आणि या चिकाला लावून बघायचं आहे. बघा, चिक अजिबात हाताला चिकटत नाही, आपला चिक छान शिजला आहे. झाकण ठेवायचं आहे आणि पूर्ण गॅस बंद करायचा आहे आणि कुरवड्या घालायची तयारी करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी स्लॅबवर कागद अंथरून त्याच्यावर प्लास्टिकचा कागद अंथरला आहे आणि या प्लास्टिकच्या कागदाला तेल किंवा काहीही लावलं नाही. आता इथे मी स्लॅबवरच हे चिकाचं पातेलं घेऊन आले आहे आणि या शेवग्यामध्ये कुरडईची चकली घालून घेतली आहे. आता हे पीठ मी भरून घेणार आहे. तर बघा, इथे मी एकटीच आहे, मदतीला कोणी नाही आणि मी एकटीच कुरडया करणार आहे. पाण्याचा हात घेऊन हा चीक असा दाबून घ्यायचा आहे.
म्हणजे चिकामध्ये हवा भरली जात नाही आणि आपल्या कुरडया व्यवस्थित घालता येतात, त्याचे वेल तुटत नाहीत. शेवग्यामध्ये चीक भरून घेतला की झाकण ठेवायचं आहे. मी तुम्हाला कुरडई घालून दाखवणार आहे. बघा किती सुंदर आपला चीक शिजला आहे. कुरडई कुठेही तुटत नाही. एका शेवग्यामध्ये मी तीन कुरडया करणार आहे. अशा मोठ्या मोठ्याच कुरवड्या घालायच्या आहेत, म्हणजे दिसताना सुद्धा कुरवड्या सुंदर दिसतात. बघा किती सोपं आहे एकटीने गव्हाच्या कुरडया बनवायच्या. मी तुम्हाला एकटीने गव्हाच्या कुरडया बनवून दाखवल्या आहेत. तर तुम्हाला माझी विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बघा सर्व कुरवड्या घालून झाल्या आहेत. आणि बघा आपलं पीठ एवढं छान शिजलं आहे की कुरवडी सहज हाताने उचलत आहे. खूप सुंदर या कुरवड्या तयार झाल्या आहेत. तर बघा सर्व कुरवड्या मी तुम्हाला दाखवत आहे. आणि अडीच किलोच्या गव्हामध्ये दीडशे कुरवड्या तयार झाल्या आहेत. एवढा भरपूर चीक पडला आहे आणि खूप सुंदर या कुरवड्या तयार झाल्या आहेत. आता या कुरवड्या आज दिवसभर अशाच उन्हामध्ये वाळत ठेवायच्या आहेत. कुरडया वाळायला दोन दिवस लागतात. बघा अडीच किलोच्या गव्हाच्या कुरडया किती भरपूर झाल्या आहेत आणि खूप सुंदर कुरडया झाल्या आहेत. तर आता आपण या कुरडया तळून पाहूया. तर बघा इथं मी कुरडई तळून घेण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे. बघा किती सुंदर कुरडई फुलत आहे. एक पट कुरडई आहे तर चौपट फुलत आहे. बघा ही सुद्धा कुरडई किती छोटी आहे. मस्त पांढऱ्या शुभ्र कुरडया फुलत आहेत. आणि बरं का गव्हाच्या कुरडयाच खायला सुंदर लागतात. बघा लगेचच कुरडई मस्त फुलत आहे. कुरडया तळल्या तर सगळी प्लेट भरून गेली. तर बघा इथे मी तुम्हाला या कुरडया तळून दाखवल्या आहेत. किती छान हलक्या फुलक्या आणि किती छान फुलल्या आहेत. तिप्पट चौपट कुरडई फुलली आहे. तर तुम्हाला माझी ही कुरडईची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. आणि अशा माझ्यासारख्या मस्त हलक्या फुलक्या कुरडया नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.